नमस्कार मित्रांनो, आज महाशिवरात्रीचा दिवस आणि हा महाशिवरात्रीचा दिवस म्हणजे भगवान महादेव शिवशंकर यांच्या स्मरणाचा, पूजनाचा आणि त्यांच्याकडून आशीर्वाद घेण्याचा दिवस. आणि म्हणून आज मी महाशिवरात्रीसाठी एका विशेष ठिकाणी आलेलो आहे की असा महादेव तुम्ही कुठंही पाहिला नसेल, कुठल्याही देवळात दिसला नसेल. असा महादेव मी पूजतो, असा शंकर मी पूजतो आणि तो शिवशंकरच सत्य आहे, स्वरूप आहे, सुंदर आहे आणि या जीवांना जीवन देणारा आहे. त्याचं दर्शन जर तुम्हाला घ्यायचं असेल तर नीट निरखून पहा की एवढं विशाल पिंड, एवढी विशाल महादेवाची प्रतिकृती तुम्ही कधीच पाहिली नसेल, ती आज मी तुम्हाला दाखवतोय. समोर जी लाईट दिसती ती विशाल पिंड आहे. तो एक महादेव झाला. आता दुसरा महादेव दाखवतो. हा दुसरा महादेव. आता तिसरा महादेव तुम्हाला दाखवतो. हा तिसरा महादेव. या महादेवाची देवळं बांधायची गरज नाही, ते निसर्गानं सृष्टीनं निर्माण केलेलीच आहेत. आणि असे हे उघडे महादेव हे खऱ्या अर्थानं देवाचं स्वरूप आहेत आणि त्यांची पूजा मी करतो, कारण त्या त्या ठिकाणाहून प्रचंड अशी ऊर्जा, प्रचंड अशी ताकद मनाला आणि माझ्या कार्याला मिळते. आणि हीच माझी खरी प्रेरणा आहे, हीच माझी खरी ऊर्जा आहे. हे महादेव खऱ्या अर्थानं आपण जपायला हवेत आणि त्यांची सेवा आपण करायला हवी. हे जीवसृष्टीतील विशालकाय पिंडाच्या आकाराची गोलाकार जी पर्वत आहेत, पर्वत शिखरं आहेत, तीच निसर्गानं निर्माण केलेली खऱ्या अर्थानं महादेवाचं स्वरूप आहे, साक्षात देवरूपाचं स्वरूप आहे, हे आपण मानलं पाहिजे. देवळात बंदिस्त केलेला देव मला मान्य नाही, कारण माणूस जर कैदेत टाकला तर त्याची जी अवस्था होत असेल, त्याला जे वाटत असेल त्याच्यावरून ओळखून घ्या की देवांना कैद करणं हे आपल्या हातात नाही, देवांना मंदिरात बंदिस्त करणं ही आपली योग्यता नाही. आणि म्हणून असा सृष्टीचा पालन करता तो मुक्त आहे, मुक्त राहिला पाहिजे. धन्यवाद.